ह्याची आधी पहिले किती घाई बघ. ह्या बघ धावत येईल काय ना आता.
ये ये
तुम्ही खय
काय नाही आपल्याला. पाठी पाठी शिकवतो कुठं
तिकडे बघ, गोल्डन पाणी आहे.
आपण किती ह्या आणि ह्या आणि ह्या कपटा होता बरोबर ना. नंतर मग अर्धो कापले, तो वाईट कापले, तर तो अर्धो कापले दुसरं तर मी लाय परत होतो यांना.
पाऊस गडगडत आहे.
गडगडतोय.
सुटी
शेगलाची भाजी.
गोल्डन तू सगळीकडे नाचवणारच. चाललो
तेवढ्या परत गोटे झाले आमच्याकडे.
ते काय बाहेर दिसत पडले.
किती झाली या गोल्डन व्हायचा काय ते तकडे पण गोटे होत.
एवढ्या भाकी वगैरे सगळ्या कसं काढलं ते.
ए ए तुका मजा वाटतं का त्याच्यात नाचाय?
मग
चाललो परत. गोल्डन
पावशीला तर जाग घेऊ पहिला
वर कर गोट्यावर पाहिलं
हे का सांगा
गोटे ते पगत असतात ना.
होते बघ किती.
ते का मजा वाटता म्हणतो लोक काय या
होय तो का मग तो घेऊन येतो बाहेर.
ए ए इकडे बघ बघ.
अरे मालकाकडे जाय.
आधी दोन दिवस ठेव गावाकडे हात.
हम्म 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 अरे
आता जायचा नाही त्याच्यात ना.
आता परत येऊ नको हा तू, मी येते वाट वाढवून मारे.
हम्म, बस आहे
ये गोल्डन इकडे, गोल्डन ये.
बसलो तो.
बसलो तो बसन दे.
हम्म.
आता भातात दिलोच.
ए, तू थांब बघ.
होय.
ए इकडे ये गोल्डन.
होतो होईल.
तुका काय तुझं नाही कोणी हाक मारू का तुका? हो बस इकडे, बस जाग्यावर. होय परत आणलंस वर त्या वाट.
झोप झोप तू.
काजळ यंदा भातात काय बाबल्या.
गोल्डन त्याच्याकडे नको, तू इकडे ये.
कोणतरी म्हणते ह्यांची हे सगळ्या तोंडा कधी ब- चालू नसतात ती गोल्डन इलो काय कशी तो चालू.
काय डोक्यात काय विचार चालू आहे बघ. नको म्हणून सांगितलेला तुका. होय होय गोल्डन ए तू सगळीकडे त्या पायावर घेऊन जातलस त्या भात.
ती टोपली भरून अं, ती काळा सगळा अं, ह्या करून काढले, असं काढून त्या दिवशी ह्या करून.
हळदात तसं पाठी येते
ए आता भुतूर येऊ नको हा सांगूया. सगळ्याशी एकदा हाणतो मारून.
तो म्हणत तो उतरून फिरतो माग कशा मी.
तूच फिरतोस मी माका म्हणता तू दम घेतो.
आता नको जा ए.
चला आता जेवू जाऊया हे ह्या करून.
गोल्डन
आता कोण नाही आताकडे. हाव गो ये, हाव गो खाशी होती.
कुठे वास येता रे, कुठे वास येता?
माझ्याकडे जा, वाशाचा काय बघ.
घेता तो वास घेता.
जा.
हयच
जाऊन ये जा. दादा ना थोया.
जातस काय खरं?
जा दादा सगळे.
नको ए, ती बॉटल नको ए. उद्योगी पडली ती. हं, चल राहू दे.
ये ये.
चल जा आता. आता काय आणू नकोस.
आता.
कसा येतला वरचा?
तर साफ करूकच नाही आता.
कसा येतला? येवताच नाही साप एकदम.
मसनीक लावलेलं आणि बाहेर आणि मसनीक हाणलेला पण तसंच ह्या करू ना.
हम्म. हळात तशीच पाती येतली त्याची.
पाती पण आणखी ती काजळी पण.
वरून वरून ये, वरून ये. मगाशी कसं गेलास?
होय, होय, आता करता.
ती ती
ए गोल्डन पाठी हो, ती मजा नाही करत आता.
म्हणजे त्याका वाटला काय भातात मी म्हणून माका या करता.
तो उडवल्या कडे
हम्म.
त्याका मजा वाटता ती. काय शोधत नाही.
बघ हुना. हम्म. अशा वाटत.
तुला काय करतो कशी आहे?
होय.
ए बाहेर नको जा.
तो म्हणतो हिच्या काय डोक्या बिक्या बरा हा का?
म्हणूनच तो नाचता तुझ्या अंगात.
तो भात होय आणि खाव. काम झाडू घेतोय.
ए मस्ती नको गोल्डन बघ.
झाडू.
ए गोल्डन
वर करून टाकतोय भात. ह्या बघ भात हा भात.
उडवता जड जड.
अकडे पण येईल. गोल्डन बाजू होत उठतय नाही.
तो थंय पेवलो त्या ह्याच्यात ना.
अय बघ.
गोटो जड जड असं नुसतं.
येडपाट आमचा.
हम्म.